आज मी तुम्हाला दाखवणार आहे तीळ आणि गुळाचे लाडू दाखवणार आहे.
बघा किती भारी आपले लाडू झालेले आहेत, अगदी सॉफ्ट आपले लाडू बनलेले आहेत. सर्वप्रथम कढईमध्ये एक वाटी तीळ घेतलेली आहे मी. तीळ अगदी तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे खमंग अशी. आता मी लहान वाटी शेंगदाणेसुद्धा साल तडकेपर्यंत खमंग भाजून घेणार आहे. आता शेंगदाण्याची साल काढून अगदी त्यांना दरदरीत वाटून घ्यायचे आहेत. आणि कढईमध्ये तूप घातलं आहे, एक वाटी मी गूळ घातला आहे, थोडं पाणी घालून पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने, जास्त कडक पाक करायचा नाही. आता वेलची पावडर, तीळ घातली, शेंगदाणे घातले, अगदी एकजीव करून घ्यायचे आहेत आणि हव्या त्या आकाराने लाडू ओळून घ्यायचे आहेत. बघा या पद्धतीने अगदी मस्त लाडू होतात. या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा.